हाय फ्रेंड, नमस्ते. स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मला एक विचारायचं आहे. मी लाँग व्हिडिओ टाकते तर त्याच्यात व्ह्यूज येत नाही आहे, कमेंट करत नाही आहे, नाही सबस्क्राईब वाढत नाही आहे. तर काय करू, असं कोणते व्हिडिओ टाकू की तुम्ही बघाल माझे व्हिडिओ. आणि लाँग व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागतं आणि दिवसभर आपण काम करून ते एक एक मोबाईल सेट करा, परत आपण काम करा, ते एक एक व्हिडिओ नंतर एडिट करा, खूप वेळ लागतो. आणि मला ते व्हिडिओ बघत नाही कोणी तर मला ते कसं तरी वाटतं. पण पण मला लाँग व्हिडिओमध्ये अजिबात का हे दिस भेटत नाही आहे व्ह्यूज, प्रेम भेट दिसत नाही आहे तुमचं. तर माझं एवढंच सांगणं आहे की प्लीज माझे लाँग व्हिडिओ बघत जा आणि मी रोज व्हिडिओ टाका. जर तुम्ही माझ्या लाँग व्हिडिओला प्रेम दिलात तर मी रोज व्हिडिओ लाँग व्हिडिओ टाकेन, रोज ब्लॉग बनवेल. पण माझी पण इच्छा आहे की मला तर तुम्हाला सांगू, हा चॅनल खोलून मला एक वर्ष झालं, पण ह्या चॅनलवर मो मॉनिटाईज नाही झालं माझं, नाही व्ह्यूज आले ना सबस्क्राईब कधी होईल. माझी इच्छा आहे यूट्यूबवर काम करायचं, पैसे कमवायचं, इच्छा आहे माझा. पण कधी कधी इच्छा होते की सोडून द्यावं, पण मी नाही, हार नाही मानणार, मी <laughs> करत राहणार. तुम्ही बघा किंवा नका बघू, पण माझे एवढंच आहे की मी लाँग व्हिडिओ टाकीन. मी तुम्ही मला कमेंट करा की ताई तुम्ही असा व्हिडिओ बनवा तसा, मी खरंच मी करीन तुमच्यासाठी. पण प्लीज तुम्ही बघा जरा व्हिडिओ, मला पण बरं वाटेल की मी एवढे ल व्हिडिओ बनवते, एवढी मेहनत करते, तर मला त्याचं एक कमेंट आला तरी पण मी खुश होते. मला व्ह्यूजच येत नाही व्हिडिओमध्ये. मी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ बनवते, त्यात व्ह्यूज येतात, पण ते पण चार पाच दिवसाला चार व्हिडिओ टाकते, त्यातलं एक व्हिडिओला वन के न व्ह्यूज येतात आणि एकच सबस्क्राईब. म्हणजे बघा, हं अजून माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालं. माझं म्हणजे इच्छा आहे की माझं यूट्यूबवर काम करायचं, पैसे कमवायचं म्हणून, तर ती इच्छा माझं पूर्ण करा, एवढंच माझी आहे. आणि आणि असा पण व्हिडिओ बनवायचा आज की मा माझी बहीण आहे ना, तिला गाजरचा हलवा खायचा. तर ती आठ दिवस झालं ती कामावर जाते, कामावरनं आले का मला म्हणते की दीदी मला गाजरचा हलवा खायचा आहे, तू बनवशील? मी म्हटलं ये बनवते. परत येते कामावरनं, म्हणजे कधी सेकंड असते कधी फर्स्ट शिफ्ट असते, पण कधी आल आले का ती झोपूनच जाते. आणि जर संध्याकाळी यायचं म्हटलं आणि मी तिला म्हटलं तू आ आली का नाहीस, म्हणते खूप थंडी आहे तर नाही यायला भेटलं. तर ठीक आहे म्हटलं राहू दे, आता ही काही येणार नाही आहे, मीच जाणार आज सगळं वस्तू हे घेऊन गाजर वगैरे जे जे काय लागतं ते सगळं घेऊन जाणार आणि तिला बनवून देणार. तेव्हा मला बरं वाटेल. मला आठ दिवस ती बोलते, मलाच कसं तरी वाटते, ती कधी येते कधी बनवून देते. पण राहू दे, ती काही येणार नाही आहे, मीच जाते तिच्याकडं. माझं माहेर जवळच आहे, गाडीवर फक्त दहा मिनटं लागतं. तर मी संध्याकाळी तिच्या जाऊन तिला गाजरचा हलवा बनवून देते आणि म्हणते खा बाई, मला पण समाधान वाटेल. त्याच्यासाठी हा व्हिडिओ त्याच्यासाठी पण आहे. आणि मी जे बोलले ते पण ना, प्लीज जर तुम्ही मला सपोर्ट केलं ना, मी रोज लाँग व्हिडिओ टाकील, रोज ब्लॉग बनवील, मी रोज काय करते काय नाही सगळं मी सांगेल तुम्हाला. प्लीज माझ्या या व्हिडिओला म्हणजे लाँग व्हिडिओला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला पण सपोर्ट करा, ठीक आहे. आणि संध्याकाळी जाणार आहे तेव्हा मी तुम्हाला दाखवेल, पण मी गाजरचं रेसिपी नाही दाखवणार, कारण की जे जर तुम्ही मला कमेंट केलात की तुमच्या हाताची गाजरचा हलवाची रेसिपी दाखवा, तर मी ते तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी ते व्हिडिओ बनवून टाकेल. पण कमेंटमध्ये सांगा, मी असं दाखवणारच नाही. चला आता मी निघाले तिकडं, सामान वगैरे घेते आणि मग चला मग. हिला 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 बनवून द्यायचं आहे गाजरचा हलवा. हिला हिला
तो सगळं बनवून ठेव, हे सांगतोय, तेवढा टाका, तेवढा टाका, बघून घ्या मला, काय पण करून. मला
पूर्ण घे, माझं पण घे. लांब हो.
विचार कर. हा, अजून बनवतोय, विचार करून टाकावा लागतो.
लांब हो रे, एवढं.
लेटर आला, माहिती तुला.
ए कसं झालंय?
तर इथं मम्मीने जेवायला वाढलं, जेवलो आणि गेलो. तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा कशी वाटली व्हिडिओ. Thank you.